एका गरीब घरात एक बाप, त्याचा शाळकरी मुलगा व छोटी मुलगी आणि पत्नी राहत होते. हिवाळा होता आणि घरात फक्त एकच जोडी चप्पल होती. शाळेला जाण्याच्या आधी मुलगा चिंतेने म्हणाला, "बाबा, चप्पल तू घेशील की मी घेऊ?" असा प्रश्न मुलाने आपल्या बाबाशी केला. त्यानंतर बाबा हसत म्हणाले, "मी? मला काय गरज आहे? माझे पाय मजबूत आहे. तू घाल, थंडी तुला लागेल." त्याने पाहिलं, बाबा लांबून येत होते. पाय थंडीत लाल झालेले, चिखलाने भरलेले, तरी चेहऱ्यावर हसू. त्यांच्या चेहऱ्यावर थोडीसुद्धा निराशा वाटत नव्हती. त्यांच्याकडे बघून असं अजिबात वाटत नव्हतं की त्यांना त्रास होत आहे. त्यांचे पाय लाल झालेले होते, तरीसुद्धा त्यांना त्याची जाणीव नव्हती. मुलगा म्हणाला, "बाबा, एवढे कष्ट का करता? माझ्या आयुष्यासाठी तुम्ही एवढे कष्ट का घेता?" बाप प्रेमाने म्हणाले, "मी कष्ट नाही करत रे. तुझं सुख चालतं ते माझ्या पायांवरून आणि मला दुसऱ्या कोणत्या आनंदापेक्षा तुझा आनंद बघायला खूप आवडतो. म्हणून मी त्या गोष्टीला कष्ट नाही मानत. मी तुझा आनंद बघतोय. फक्त माझ्या पायाने तुझा मिळणारा आनंद मला खूप आनंद देतो." हे ऐकून मुलाचे डोळे पाणवले. तोच दिवस होता, मुलाने मनाशी ठरवलं, जगात काही जरी झालं तरी मी या पायांची किंमत चुकवणार. हे कष्ट जे त्यांनी माझ्यासाठी घेतले ते मी वाया जाऊ देणार नाही. या पायांनी माझ्यासाठी घेतलेले प्रत्येक पाऊल मी लक्षात ठेवीन आणि त्याची परतफेड म्हणून मी त्यांच्या कष्टाचं चीज करून दाखवीन. आयुष्यात काहीतरी नक्की मोठं होऊन दाखवीन. हा विचार त्या मुलाला झोपू देत नव्हता आणि म्हणूनच त्याने आयुष्यात खूप कष्ट केलं आणि पुढच्या काही दिवसात, वर्षात तो शिक्षणात, कामात, आयुष्यात चमकू लागला. तो पुढे जाऊन खूप मोठा उद्योगपती झाला. आई बाप अभिमानाने म्हणत होते, "आमचे पाय थकले, पण आमचा मुलगा उभा राहिला." त्याचे आई-बाप एवढे भोळे होते की त्यांना माहीतही नव्हतं की त्यांचा मुलगा किती मोठा उद्योगपती झाला आहे. असेच भोळे भाबडे असतात आई वडील आपल्या बाळासाठी. त्यांचं कष्ट, त्यांचं प्रेम आपल्या आयुष्यात पुढे नेतं. हेच प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला कळालं पाहिजे की आपले आई वडील आपल्यासाठी रात्रंदिवस कष्ट करत असतात. आपल्याला त्यांच्या डोळ्यातली जी स्वप्न आहे ते आपल्या डोळ्यात ते आणायचा पूर्ण प्रयत्न करत असतात. हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आईबाबांची संपत्ती घरात नसते, ती आपल्या यशात, आपल्या संस्कारात, आपल्या कृतज्ञतेत असते. त्यांचे कष्ट सोन्यासारखे असतात. त्यांना वाया जाऊ देऊ नका. त्यांचं आपल्याबद्दलचं प्रेम खूप निस्वार्थ असतं. त्यांना आपल्याकडून काहीच नको असतं. फक्त आपल्याला मिळालेल्या यशाचं शिखर हेच त्यांना त्यांच्या आयुष्याची खरी संपत्ती वाटत असते. या जगातल्या प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की जे दिवस त्यांनी बघितले आहेत ते आपल्या मुलाला नको. आपल्यापेक्षा आपल्या लेकराला चांगले दिवस मिळो. आई बापाचे कष्ट कधीच वाया जाऊ देऊ नका. ते स्वतः थकले पण आपल्याला उभं राहिलेलं पाहिलं हेच त्यांचं समाधान असतं. आई बापाचं प्रेम हे खरंच देवत्व असतं, हे कधीच विसरू नका. त्यांनी आपलं आयुष्य दिलं, आता त्यांचं स्वप्न जगा, हेच आयुष्याचं ध्येय असावं. आईबाबांचे पाय थकतात पण त्यांची आशा कधी नाही थकत. ते आपल्यासाठी कधीही तयार असतात. ज्यांच्या कष्टावर आपण उभे आहोत त्यांना तुम्ही कधीच विसरू नका. आईबापांच्या त्यागाची किंमत फक्त यश देऊ शकतं हेच लक्षात ठेवा. त्यांना काहीही नको आहे तुमच्याकडून, फक्त तुमचं उभं राहणं हवं आहे आयुष्यात. म्हणूनच आयुष्यात आईवडिलांना जपा.